तर बिग बॉसचा 5वा सीझन या वेळेला रितेश देशमुख होस्ट करत आहेत. यावेळेला महेश मांजरेकर यांच्या होस्टिंगची तुलना रितेश देशमुख सोबत बऱ्याचदा आपल्याला सोशल मीडियावर होताना दिसते. रितेश महेश मांजरेकरांप्रमाणे इतर सदस्यांची लायकी काढत नाही किंवा त्यांना ठसक्यात बोलत नाही या गोष्टीवरून अनेक जण रितेशला ट्रोल करताना दिसतात. पण असं असलं तरी सुद्धा यावेळेचा हा सीझन TRPचे अनेक रेकॉर्ड्स तोडताना आपल्याला बघायला मिळतोय. तर आता रितेशच्या सूत्रसंचालनावर अभिनेता अंशुमन विचारे यांची बायको व्यक्त झाली आहे. ती असं म्हणते की काही माणसं जन्मालाच इतकी गोड येतात की त्यांना ठरवून अभिनय म्हणून सुद्धा कोणाचा अपमान नाही करता येत. सगळे रितेश देशमुखवर चिडतायत की त्याला ह्या लोकांशी घालून पाडून रागात त्यांची लायकी काढून बोलता येत नाही. पण कुणाला हेच कळत नाहीये की त्या माणसावर कुठल्या लेवलचे संस्कार झाले आहेत की तो ठरवून पण असं बोलू शकत नाही. यात रितेशची चूक नाही. एक अभिनेता म्हणून तो पूर्ण जीव ओतून त्याचं काम प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याच्या डोळ्यात त्याच्यातलं एक गोड माणूस इतका ताबा घेऊन असतो की आपल्याला अपेक्षित असलेली नजर त्यात दिसत नाही. हे माझं मत आहे. लोकांना कदाचित आवडणार नाही, त्याबद्दल क्षमस्व. ॲडव्होकेट पल्लवी विचारे. तर यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा झक्कास मराठीला.